शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ निर्मित दुसऱ्या गुरुवर्य दिनदर्शिकेचं प्रकाशन शिरूर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार तथा घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अशोक बापू पवार यांच्या शुभ हस्ते पार पडलं.
शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ निर्मित दुसऱ्या गुरुवर्य दिनदर्शिकेचं प्रकाशन शिरूर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार आणि विद्यमान चेअरमन घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे अशोक पवार यांच्या शुभ हस्ते पार पडले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर सिद्धार्थदादा कदम, संदीप जठार, रवी काळे, दिलीप मोकाशी, रवी ढोबळे, जाकीर खान पठाण, रंजन झांबरे, नितीन बारवकर तसेच शेळके हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक वामनराव सातपुते यांनी केलं. बापूसाहेब लांडगे, अध्यक्ष तालुका संघ यांनी शिक्षकांच्या सर्व समस्यांचा आढावा घेतला. संदीप जठार यांनी शिक्षकांचा गौरव करून पंचायत समिती स्तरावरील एकही प्रश्न प्रलंबित ठेवणार नाही असं सांगितलं आणि या दिनदर्शिकेला शुभेच्छा दिल्या. शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवण्यास मी कटिबद्ध आहे असं यावेळी अशोक बापू पवार म्हणाले.
नवीन वर्ष दोन हजार सतरा हे तमाम आपल्या शिरूर हवेली तालुक्यातील आम जनतेला खूप खूप सुखदायी जाव जावो, आरोग्य संपदा सर्वांची चांगली राहो अशा शुभेच्छा मी आम जनतेच्या वतीनं तमाम बांधवांना देत आहे. धन्यवाद. गुरुवर्य दिनदर्शिका जी प्रकाशित झालेली आहे दोन हजार सतराची, ती लोकांना अत्यंत चांगली उपयोगी ठरेल. शिक्षक बांधवांनी एक चांगली दिनदर्शिका गुरुवर्य नावानं आज या ठिकाणी तिचा प्रकाशन सोहळा केला आहे. त्या गुरुवर्य दिनदर्शिकेला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचं गुरुवर्य दिनदर्शिका या नवीन कॅलेंडरचं उद्घाटन माननीय माजी आमदार अशोक बापू पवार आणि सभापती सिद्धार्थदादा कदम, गटविकास अधिकारी संदीप जठार साहेब आणि सर्व शिक्षक कार्यकारिणीच्या उपस्थितीत पार पडत आहेत. येणाऱ्या नवीन वर्षासाठी दोन हजार सतरासाठी सर्व शिक्षक संघाच्या कार्यकारिणीच्या वतीने आणि सर्व सभासद बंधू भगिनींच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं नवीन वर्ष हे सर्व आम जनतेला, सर्व शिक्षकांना, सर्व विद्यार्थ्यांना सुखाचं जावं, त्यांच्या जीवनात नाविन्याची आणि यशाची पहाट यावी अशी मी नम्र ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आम्ही जे गुरुवर दिनदर्शिका त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि त्या दिनदर्शिकेतून सर्व शिक्षकांनी जे सं संघाने जे शिक्षकांचे सोडवलेले प्रश्न आहेत ते प्रश्न यातून आम्ही म्हणजे सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. आता आजच दोन हजार सतरा हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे आणि त्या निमित्तानं सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी सर्वांना शुभेच्छा देते.
यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल सोनवणे, N T V news, Shirur.